नमस्कार मित्रांनो येत्या काही दिवसातच स्टार प्रवाह वाहिनीवर जवळपास चौदा महिने अधिराज्य गाजवणारी लोकप्रिय मालिका बंद होणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे या मालिकेमध्ये अनेक लोकप्रिय कलाकार महत्वपूर्ण भूमिका साकारत आहे या मालिकेचं नाव आहे थोडं तुझं आणि थोडं माझं मित्रांनो थोडं तुझं आणि थोडं माझ ही मालिका गेल्या वर्षी सतरा जून दोन हजार चोवीस रोजी प्रेक्षकांच्या भेटीला आली होती या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांची पसंती मिळ लोकप्रिय अभिनेत्री शिवानी सुर्वेच अनेक वर्षांनी टेलिव्हिजन वर कमबॅक असल्याने या मालिकेची सर्वत्र विशेष चर्चा झाली मात्र आता समोर आलेल्या माहितीनुसार थोडं तुझ आणि थोडं माझ ही मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे येत्या पंचवीस ऑगस्ट ला येत्या पंचवीस ऑगस्ट ला या मालिकेच्या शूटिंगचा शेवटचा दिवस असेल असं बोललं जात आहे थोडं तुझ आणि थोडं माझं या मालिकेला गेल्या चौदा महिन्यात टी आर पी सुद्धा चांगला मिळाला होता यामुळे या, या मालिकेने सुरुवातीपासूनच कायम टॉप फाय मध्ये आपली जागा निर्माण केली होती याशिवाय शिवानी आणि समीर परांजपे यांची फ्रेश जोडी सुद्धा प्रेक्षकांना खूपच आवडली मात्र आता ही मालिका बंद होत असल्याची माहिती समोर आलेली आहे तर थोडं तुझं आणि थोडं मालिके मालिकेसंदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की कळवा